एम एच काय?
वाटू करून बाटल्या लागत आहेत परत कुठं पण यायला ये. वीस रुपयाला बाटले पाण्याची. कुठे गेलं रे ते?
सांग लवकर.
एक मिनिट.
उशीर लावणी लागतंय. चारशे रुपये कमवायला लय टाइम लागतंय.
घे एक्क्याण्णव.
अगे मोबाईल नंबर नाही, गाडी नंबर.
हा. एम एच
हा
शेहेचाळ
शेहेचाळ
बी बी
बी बी हा बघ
बारीक कर ना, असं झालं ती.
दुसरं बी नाही ग, थांब ना, तीच तीच
बी डी नाही, बी बी. आणि ऐके, आणि ती मोबाईल नंबर तू असा आडवा टाकायला ना निम दिसायला, तर असं काय कर, तिरका टाक, तिरका वरी.
बी बी हा बर हा बी बी
झिरो पाच चौऱ्याण्णव.
झिरो पाच चौऱ्याण्णव.
छोटं कर त्याला. आणि ती मोबाईल नंबर असं तिरका टाक थोडा दिसते म्हणजे. कमेंट करा सर्वजण, लाईक करा. दुसऱ्याच्या हाला केलं नाही, या हाला करायला हे की हे असलं बॅट बॅट बरं होते.
काय
आता दुसऱ्या हाला पण करा असंच. कमेंट करा सर्वजण.
काय होते मग केल्यावर?
कुठं काय होत? विनोद जर म्हणलं का विनोदचा फोटो वरी टाक आणि नंतर गाड्या लाव.
तेच ना तेच. काय होईल बघू दे मला. ओहो, ह्यात मग कठीण होईल.
हा. कशी?
डन. हा फोटो घ्यायचा आलंय ना अपडेट.
कुठं आलं ॲप्स ती?
डो अपडेट मारलं नाही का मी? इथं गेलं का?
हां.
हे दिसतंय का इथं?
चित्र ते माणसाच्या.
हां माणसाच्या. परत तुझी बोलली ती येते खाली. इथं येते ती.
हं, ते नको, तसले नाव टाईप नको. मग कर ना ह्याला कटिंग का नको?
कठीण कशाला फोटो कसले टाकतात काय माहिती.
कर ना ती कटिंगचं छान दिसायला होता किती बी. फिका कर मग त्याला जरासा. डीजे सेल ती टाकायचा.
चला गाडीचा only Mumbai to Chennai, only Mumbai.
व्हिडिओमुळे खूप कॉल येतात. फोन उचलू नका ना तुम्ही. तुम्हाला भाड्यासाठी असेल तर उचला, नाही तर फोन उचलू नका ना. असं वरून खाली खाली आलेला फोटो कर.
हम्म. हा.
काय?
Mobile number.
एक्क्याण्णव.
एक्क्याण्णव.
सदतीस.
सदतीस.
झिरो चार.
झिरो चार.
एकोणपन्नास.
एकोणपन्नास.
त्रेसष्ट.
त्रेसष्ट.
तुम्हाला एक एक सांग. नऊ एक.
नऊ एक.
सदतीस झिरो चार चार चौवेचाळीस नऊ सहा हा, बरोबर आहे. केली का कट त्याला?
ते राहू दे.
हा, तसला.
ये.
अरे.
दम जरा मम्मी.
आता दिसतंय.
हां.
आता दिसतंय. साईड नाही एवढं पण नाही घेतलं ते असं झालं.
ते लय मोठं झालं तर पहिलं की.
हम्म.
व्हिडिओ मध्ये टाकलं दिसा नाही रे, असं दिसायला ते. हाय हाय, मिस you. चहा झाला का सर्वांचा?
लावा तुम्ही ताकद, आम्ही झुकत नाही. हम्म, लावा तुम्ही ताकद, आम्ही झुकत नाही.
बघा आता मी कसलं भारी बनवते.
सहा मिनिटाचं कंप्लीट करावं आता.